नमस्कार मित्रांनो, भारत पाकिस्तान ही मॅच दुबईला चालू होणार आहे. आता ही मॅच दुबईला चालू आहे, होणार आहे, पण हिचा भारतामध्ये राजकीय वापर खूप चालला आहे. आता ही इंटरनॅशनल मॅच आहे मित्रांनो. भारत आणि पाकिस्तान हे पूर्वीपासूनच, म्हणजे जिथपासून पाकिस्तान वेगळं झालं आहे तिथपासूनच खूप वाटाघाटी चालू आहेत आणि हमेशा युद्धाची परिस्थिती निर्माण होते. बरेचसे तिकडून हल्ले पण होतात आपल्यावरती पाकिस्तानचे. आपणही त्याला प्रत्युत्तर देतो, हमेशा त्यांना नस्तनाबूत करून टाकतो त्यांच्या हल्ल्याचे. पण आता ही भारत पाकिस्तान मॅच का? कारण आता हे 2-3 हल्ले झाले. ह्या 2-3 हल्ल्यामध्ये पुलवामा झाला, ऑपरेशन सिंदूर, धर्म विचारून मारला. कारण मोदीच्या जमान्यामध्ये प्रत्येक वेळेला धर्म विचारून मारला जातो. कारण काँग्रेसच्या जमान्यामध्ये मी तरी लहानाचा मोठा झालो, पण मी ऐकलं नाही की धर्म विचारून कोणी गोळी मारली. पण BJP आणि RSS आणि खास करून नरेंद्र मोदी यांच्या राज्यामध्ये बंदुकीची गोळी मारताना पहिला धर्म विचारला जातो. कारण मोदीची सत्ता किंवा मोदीचं राजकारण हे धर्मावरती टिकून आहे आणि प्रत्येक वेळेला धर्म हा मधी येतोच येतो मोदींच्या ह्याच्यामध्ये. आणि आत्ता ही भारत पाकिस्तान मॅच, पण त्याच्यावरती मोदी चुप्पी साधून आहेत. मोदी काही बोलत नाही आहेत. थोडक्यात मोदीने बोललं पाहिजे होतं किंवा अमित शाह गृहमंत्री आहे, त्यांचा मुलगा BCCI अध्यक्ष आहे आणि त्यांनी ही मॅच स्पॉन्सर केली असेल किंवा त्यांनी मॅच होण्याचं परमिशन दिलं असेल, कारण अध्यक्ष आहे म्हटल्यावरती त्यांच्यावरती सर्व काही आहे, मॅच होणार की नाही होणार. आणि त्यांनी भारत गव्हर्नमेंटची पण परमिशन घ्यावी लागणार, त्याच्यामुळे भारत गव्हर्नमेंटची परमिशन घेऊनच ही मॅच दुबईला होते. आता मला सांगा, एवढ्या मागे पुलवामा झाला, मागे ऑपरेशन सिंदूर झालं, त्याच्या आधी बरेचसे बरेचसे छोट्या मोठ्या घडामोडी झाल्या आणि आपण पाकिस्तानशी संबंध तोडून टाकले. पण आता अशी काय वेळ आली आणि का असं राजकारण करतात आहेत की पाकिस्तान आणि भारताची मॅच होते, क्रिकेट मॅच, आणि एवढे दिवस होऊन पण आपले नरेंद्र मोदी मणिपूरला गेले नाही. मणिपूर जळत होतं, जवळजवळ 4-5 वर्ष झाली आज मणिपूर जळतं आहे, पण मणिपूरला गेले नाही. आणि ह्याच आठवड्यामध्ये मणिपूरला जाऊन आले, पण मणिपूरला काय त्यांचं स्वागत झालं नाही. मणिपूर टूर त्यांची फ्लॉप गेली आणि आता हे दुबईला मॅचचं फिक्स प्रकरण चालू आहे. आता तिकीटं ही अर्धीच विकली गेलेली आहेत, कारण शो पूर्ण होत नाही आहे. आता बघूया की आपल्याला ऑनलाईन समजेल की किती जणं भारतामध्ये मॅच बघत होते. हे आता मॅच झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला समजेल किंवा मॅच चालू असतानाच समजेल की किती जणं भारतामध्ये मॅच बघतात आहे किंवा मॅचचा बायकॉट करतात आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया मॅच चालू असताना. मॅचच्या मध्यंतरी एक व्हिडिओ येईल आपला, बघत राहा.